महाराष्ट्राच्या बजेट सेशनचा पहिला दिवस. काल सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. ती प्रेस कॉन्फरन्स बघत असताना आमच्या सगळ्या गोष्टी कशा चांगल्या आहेत हे सांगण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत होता. पण कालच एका ओबीसी नेत्या व देशाच्या मंत्री त्यांची मुलगी जेव्हा त्यांच्याच भागामध्ये बाहेर गेली होती, त्या मुलीवरच काही मुलांनी त्या मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न केला. आणि अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये असताना कालची जर पत्रकार परिषद बघितली तर त्याच्यामध्ये गमती जमती जास्त होत्या. त्याच्याच बरोबर या महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर इथं नेत्याचा मुलगा बँकॉकला, आता बँकॉकला कशाला जात होता हे माहित नाही, पण जात असताना अख्खं विमान, प्रायव्हेट विमान हे परत बोलवण्याची ताकद एका माजी मंत्र्यामध्ये त्या ठिकाणी होती. त्यासाठी केंद्रापासून राज्यातले सर्व नेते प्रयत्न करत होते. पण बीडमध्ये देशमुख परिवार, परभणी सूर्यवंशी परिवार व सामान्य लोक जे न्यायासाठी गेले दोन तीन महिने प्रयत्न करत आहेत, दुर्दैवाने त्यांना या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत न्याय कुठेही मिळालेला नाही. अशी आजची महाराष्ट्राची परिस्थिती आहे. पण काल पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळं काही चांगलं आहे असं त्यांनी कुठेतरी सांगितलं होतं. नैतिकता नसणार हे अनैतिक सरकार त्या ठिकाणी आहे. काल आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस साहेब बोलत असताना एच एस आर या नंबर प्लेट बद्दल ते बोलत होते. दुर्दैव असं मुख्यमंत्र्यांना सुद्धा खोटी मातवी नाही तर खोटी माहिती अधिकाऱ्यांकडनं त्या ठिकाणी दिली जाते. काल ते बोलत असताना त्यांनी सांगितलं महाराष्ट्राची जी नंबर प्लेट आहे एच एस आर, ती जी नंबर प्लेट लावण्याचा जो खर्च आहे तो या देशामध्ये सगळ्यात कमी आहे. खरं तर बोलायचं झालं तर त्यांना खोटी माहिती मिळाल्यामुळे काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी खोटं सांगितलं. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर गुजरात गुजरातचं हे जी आर आहे. आता गुजराती मला कळत नाही, पण सत्तेत असणाऱ्या नेत्यांना गुजराती मात्र खूप चांगल्या पद्धतीने कळत असेल, कारण गुजरातचा त्यांचा रोजचा संबंध तिथं आहे. गुजरातमध्ये मोटरसायकलला सगळा खर्च धरून एकशे साठ रुपये त्या ठिकाणी एका नंबर प्लेटला घेतले जातात.
आता एकशे साठ रुपये गुजरातला घेतले जातात आणि महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तोच खर्च हा त्या ठिकाणी साडेचारशे रुपये पर नंबर प्लेट आहे. त्यांनी सांगितलं जीएसटी वगैरे धरून साडेचारशे, जीएसटी ऐंशी रुपये वेगळा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाचशे एकतीस रुपये एका मोटरसायकलच्या नंबर प्लेटला घेतल्या जाईल. हे फक्त मोटरसायकल आहे, गाड्या वगैरे तो वेगळा. ही जी कंपनी आहे एफ टी ए, ही गुजरातची कंपनी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुजरातचीच कंपनी आपल्याला साडेपाचशे रुपयाला नंबर प्लेट देते आणि एफ टी ए कंपनी गुजरातमध्ये एकशे साठ रुपयाला देते. त्याचा अर्थ सामान्य लोकांच्या खिशातून ही गुजरातची कंपनी सरकारच्या मदतीने दोन हजार कोटी रुपये अतिरिक्त त्यांच्या खिशामध्ये त्या ठिकाणी घालणार आहे. कंपनीच्या खिशात चाललेत का मंत्र्याच्या खिशात, हे कुठेतरी त्या ठिकाणी.